नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर कसं आहे आज सर्वजण? तर आज बघा आम्ही आलेलो आहे माझ्या मामाच्या गावाला आणि आज चाललेली आहे मी माझ्या मामाच्या शेतात. आणि हे बघा शेत आहे डोंगरावरती आणि इकडून सारे डोंगरच आहेत. आणि काल खूप पाऊस झाला, त्यामुळे बघा कसं पाणी वाहत आहे खाली. हम्म. पाणी वाहत आहे आणि वातावरण तर एकदम भारी झालं आहे, एकदम हिरवंगार. आता जायचं आहे आपल्याला शेत बघण्यासाठी. आणि आता असं आपल्याला हे डोंगर जे दिसतोय ते चढून जायचं आहे. आता पप्पा आणि ते पुढे गेले, तर मी सुद्धा चालले आता. चला मी तुम्हाला वरती जाऊन पूर्ण निसर्ग दाखवते. हे बघा ही छोटीशी पायवाट आहे वर येण्यासाठी. आता वरती चाललोय आम्ही. हे बघा, आणि गाडीसुद्धा येते वरती. मामाने पलीकडून गाडी आणली वरती आणि आम्ही चाललोय पायवाटेनं. हे बघा आता पोहोचत चाललोय. हे बघा हे गाव आहे सर्व. हे बघा आता आम्ही वरती आलोय. आता सरळ रस्ता आहे आणि बघा असे लाईटचे टावर लावलेले आहेत, दिसत आहेत का तुम्हाला? आणि तिकडे आहे माझ्या मामाचं शेत. तेव्हा मामा तिकडे जाऊन उभं राहिले. हे बघा मित्रांनो, आता पोहोचलेलो आहोत आम्ही मामाच्या शेतामध्ये. आणि ही आहे मामा मामाने आणि त्यांनी लावलेली सरकी. हे बघा सरकी एवढी झाली आता आणि हिरवीगार मस्त सरकी आहे. आणि तुम्हाला दाखवते, ह्या डोंगरावरून तिकडे पूर्ण जालना दिसतो आणि इकडे घाणेवाडीचं तळं दिसतंय. अं, पूर्ण पाण्यानं भरलेलं तळं आहे तिकडे. आणि हे आहे आमच्या मामाचं शेत.